सडावाघापूर हे ठिकाण साताऱ्यासह पश्चिम महाराष्ट्रात उलट्या धबधब्यासाठी प्रसिद्ध आहे. पावसाळ्यात या धबधब्याचे पाणी उंचावरून फेकले जात असल्याने हा एक वेगळा अनुभव देणारा निसर्गाचा चमत्कार मानला जातो. भव्य पठार, शेकडो पवनचक्क्या आणि निसर्गरम्य वातावरणामुळे पर्यटक मोठ्या प्रमाणावर येथे गर्दी करतात. मात्र याच पठारावर काही पर्यटकांनी कारमध्ये बसून रीलच्या नादात स्टंटबाजी करणं त्यांच्या चांगलं अंगलट आलं आहे आणि याचा त्यांना गंभीर परिणाम भोगावा लागला आहे. प्राथमिक माहितीनुसार कारमध्ये तिघेजण होते व चौथा व्यक्ती मोबाईलद्वारे स्टंटचे चित्रीकरण करत होता. स्टंट करत असताना अचानक चालकाचा कारवरील ताबा सुटला आणि कार थेट दरीत झेपवली. कार अंदाजे शंभर फुटाहून अधिक खोल दरीत गेली व झाडांच्या बोंद्यामध्ये अडकली. त्या झाडामुळे कार अजून खोल दरीत कोसळण्यापासून थांबली. या अपघातात कारमधील तिघेही गंभीर जखमी झाले असून जखमींना बाहेर काढत असताना कारचा दरवाजा उघडत नसल्याने शक्ती लावून दरवाजा तोडण्यात आला. उपस्थित पर्यटकांनी आणि स्थानिकांनी धाडसीने कारजवळ जाऊन कारचे दरवाजे तोडून जखमींना बाहेर काढले. जखमी युवक रक्तबंबाळ अवस्थेत होते. त्यांना तत्काळ खासगी वाहनाने रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यातील एकाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर येत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.